हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. भूक लागली आणि हातात जे आलं ते खाल्लं. अरे पण यामुळेच तर वजन वाढत आहे. भूक लागली आणि फरसाण असो, मुरमुरे असो, बिस्किट असो, वडापाव असो किंवा असो चहा, आपण ते घेत असतो आणि मग म्हणत असतो मी तर काही फारसं खाल्लंच नाहीये, मग माझं वजन वाढत तरी काय आहे? पण याचं मुख्य कारण हेच आहे, 3 मोठ्या जेवणांपेक्षा मध्ये आपण काय खातो भूक लागल्यावरती, त्यामुळेच आपलं वजन वाढत असतं, आपली चरबी वाढत असते आणि आपण ह्या ज्या अनावश्यक कॅलरीज घेत असतो त्यामुळेच आपले फॅट्स बर्न होत नसतात, आपली इन्शुलिन लेवल वाढत असते आणि म्हणूनच आपली चरबी वाढते, आपलं वजन वाढत असतं. त्यामुळे भूक लागली की काही काहींना सवय असते, जे काही अवेलेबल आहे, जे काही हातात आहे ते खायचं आणि मग म्हणायचं वजन वाढते. पण आता अजिबात काळजी करू नका, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रभावी असे 5 ऑप्शन्स देणार आहेत की ते ऑप्शन घेतल्यामुळे तुमचं वजन कमी होणार आहे. तर मंडळी, मी जेव्हा माझं 30 किलो वजन कमी केलं तेव्हा ऑब्व्हियसली डाएट करत असताना मध्ये मध्ये भूक लागत होती, पण तेव्हा मी हेच 5 ऑप्शन्स घेतले होते आणि त्यामुळेच लवकरात लवकर माझं वजन कमी व्हायला मला मदत झाली. मला कित्येकांचे मेसेज येत असतात की मॅडम तुम्ही दिलेला डाएट प्लॅन आम्ही फॉलो करतोय, पण ते फॉलो करत असताना मध्ये खूप भूक लागते, तर तेव्हा काय करायचं? तर अजिबात काळजी करू नका. यासाठीच मी हे 5 ऑप्शन आणलेले आहेत की जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा हे ऑप्शन्स तुम्ही घेतल्यामुळे तुमची भूक भागणार आहे, पण तुमचं पोट फुगणार नाही आहे. आणि तेच तर गरजेचं आहे. अशाच गोष्टी घेतल्या पाहिजेत की त्यामुळे आपली भूक भागेल पण आपलं पोट फुगणार नाही आणि आपली चरबी कमी व्हायला आपल्याला मदत होईल, कारण ह्या गोष्टींमुळे आपलं वजन देखील कमी होणार आहे. इतके इफेक्टिव्ह असे हे 5 पदार्थ आहेत. सो तुम्ही जर हे 1 महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 1 महिन्याचं चॅलेंज स्वीकारत आहे. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठलाही डाएट प्लॅन शेअर करणार नाहीये, कुठलंही क्रॅश डाएट नाहीये, पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 5 ऑप्शन्स देणार आहेत की जे तुम्हाला भूक लागल्यावरती तुम्ही घेऊ शकता आणि त्यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. म्हणजे आपण जे काही घरामध्ये अवेलेबल असतो ते गोष्टी आपण खात असतो, पण त्यामुळे आपलं वजन वाढत असतं, पण या 5 गोष्टी घेतल्यामुळे तुमचं वजन तुम्हाला कमी व्हायला मदत होणार आहे. तर या 5 गोष्टी घ्यायच्या कधी, किती क्वांटिटीने घ्यायच्या हेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, आता वेळ आलेली आहे वजन कमी करण्याची आणि तुम्ही हा व्हिडिओ ओपन केलाय ना म्हणजे ऑलरेडी तुम्ही पहिली पायरी उचललेली आहे वजन कमी करण्यासाठी.
चला तर मग सुरू करू आजचा इफेक्टिव्ह असा आपला व्हिडिओ. इफेक्टिव्ह असे 5 ऑप्शन्स की जे खाल्ल्यामुळे आपलं वजन वाढणार नाहीये पण आपलं वजन कमी होणार आहे. तर मंडळी, भूक लागली की सगळ्यात पहिला पर्याय म्हणजे फळं. हा एकदम उत्तम आणि नैसर्गिक असा पर्याय आहे वजन कमी करण्यासाठी, एकदम परफेक्ट असा स्नॅक आहे. त्यामुळे जर तुम्हाला 11 वाजता सकाळची भूक लागली, संध्याकाळी 5 वाजता जरी तुम्हाला भूक लागली तरी तुम्ही एक सफरचंद जरी खाल्लं तरी तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटणार आहे. मग तुम्ही एक तर सफरचंद खा किंवा तुम्ही एक केळी खा किंवा तुम्ही पपई किंवा तुम्ही मोसंबी यातलं कुठलंही एक फळ तुम्ही खाऊ शकता. यामुळे तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे, पण त्यामुळे तुमचे फॅट्स वाढणार नाहीयेत, पण तुमचे वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. कारण या व्यतिरिक्त जर तुम्ही दुसऱ्या कुठल्या गोष्टी घेतल्या की त्यामुळे आपलं वजन वाढत असतं, म्हणजे बिस्किट्स असो, चहा असो, पण याला ऑप्शन म्हणून तुम्ही फळ घेऊ शकता, एखादं फळ तुम्ही खाऊ शकता यामधलं कुठलंही. सफरचंद तर एकदम बेस्ट आहे. यामुळे नैसर्गिक गोडवा देखील आपल्याला मिळत असतो. म्हणजे साखर, मी तुम्हाला जे म्हणते ना की गोड खाणं बंद करा, पण हे फळांमधली नॅचरल साखर घेणं चांगलं. आपला दुसरा इफेक्टिव्ह पर्याय म्हणजे सुकामेवा. तुम्ही जरी ऑफिसला गेले असाल किंवा तुम्ही घरामध्ये टीव्ही बघत बसलेले असाल तर कुठलंही एखादं चटरपटर पाकिट ओपन करण्यापेक्षा तुम्ही सुकामेवा घ्या. म्हणजे 5 बदाम घ्या, 2 अक्रोड घ्या किंवा 4 तुम्ही काजू घेऊ शकता. त्यामुळेच तुमचं भूक भागणार आहे पण तुमचं पोट फुगणार नाही. आणि तुम्ही म्हणालात की आता सुकामेवा आहे म्हणून मी मूठभर घेऊ का, तर अजिबात नाही, बोचकच घ्या, कारण आपल्याला वेट लॉस करायचंय आणि आपली भूक भागवायची आहे. सो तुम्ही सुकामेवा हा ऑप्शन देखील घेऊ शकता. म्हणजे पहिला ऑप्शन झाला फ्रूट, दुसरा ऑप्शन झाला सुकामेवा, तो पण खूप सारा नाही पण मोजकाच. त्यामुळेच तुमची फॅट्स त्यामुळे देखील तुमचे बर्न व्हायला सुरुवात होणार आहे, तुम्हाला ओमेगा 3 मिळणार आहे आणि आपली फॅट बर्निंगची प्रोसेस देखील ह्या गोष्टींमुळे चालू होत असते. तर मंडळी, जेव्हा तुम्ही खाणं कंट्रोल करता ना तेव्हा तुमचं वजन देखील तुम्हाला ऐकायला लागतं. आता आपला तिसरा ऑप्शन असा आहे की ताक किंवा ग्रीन टी खूपच इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे आपलं पचन देखील होत असतं. ही वजन वाढ किंवा हे वेगवेगळे आजार हे पचनातून सुरू होत असतात. जेव्हा तुमचं पचन चांगलं नसतं ना त्यामुळेच आपली चरबी वाढत असते. सो ताक आणि ग्रीन टी हा बेस्ट ऑप्शन आहे. जरी तुम्ही ऑफिसला जरी जात असाल किंवा तुम्ही कुठे बाहेर जरी फिरायला गेले तरी तिथे जरी तुमचा डाएट चालू असेल आणि तुमचं खाणं तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल, भूक लागली असेल तर तेव्हा तुम्ही ताक घेऊन जाऊ शकता, ग्रीन टी घेऊन जाऊ शकता. ग्रीन टीचं सॅचे मिळतं, मस्तपैकी कोमट पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये ग्रीन टी टाकायची, सॅचे टाकायचं आणि ते घ्यायचं. त्यामुळे तुमचं पचन देखील सुधारतं आणि वेट लॉस व्हायला मदत देखील होते. कारण मी जेव्हा माझं वेट लॉसचा डाएट सुरू केलं होतं आणि मध्ये जेव्हा भूक लागत होती तेव्हा मी ताक पित होते. ताकामुळेच खूप चांगला आपल्या शरीरावरती परिणाम होत असतो आणि वेट लॉससाठी हे खूप इफेक्टिव्ह असतं. आता काही काही लोक ऑफिसला जात असतात तर तिथे देखील ग्रीन टी तुम्ही घेऊन जाऊ शकता, तुम्ही तिथे सॅचे नेऊन ठेवू शकता आणि कोमट पाणी सोबत घेऊन जाऊ शकता आणि तेव्हा तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता. म्हणजे हे खूपच इफेक्टिव्ह आहे आपल्या वेट लॉससाठी.
पुढचं ऑप्शन असं आहे की मूग आणि चणे. कधी कधी खूपच भूक लागते आपल्याला, म्हणजे 3 जेवणाच्या वेळा, म्हणजे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, या 3 वेळा सोडून देखील मध्ये जर खूपच भूक लागली तर तुम्ही मूग उकडून घेऊ शकता. एवढे वाटीभर मूग उकडायचे आणि त्याच्यामध्ये मस्त कांदा, लिंबू, थोडंसं मीठ टाकायचं आणि एवढे वाटीभर मूग खायचे. हा एकदम परफेक्ट स्नॅक असतो की यामुळे आपलं खरंच पोट भरल्यासारखं वाटत असतं आणि हे अजिबात वजन वाढ करत नाही. ते देखील चणे देखील तुम्ही घेऊ शकता. सो हा परफेक्ट स्नॅक आहे. जरी तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तेव्हा तुम्ही देखील ते उकडलेले मूग घेऊन जाऊ शकता आणि ह्यामुळेच आपलं पोट आपल्याला भरल्यासारखं वाटतं. तर मंडळी, मी तुम्हाला आता 5वा ऑप्शन सांगतेच, पण तुम्ही जर हे 1 महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार असाल की 1 महिनाभर तुम्ही करून बघा, कधीही तुम्हाला या 3 मोठ्या वेळा सोडून मध्ये भूक लागली तर फक्त हे 5 ऑप्शन्स घेऊन बघा, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 1 महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार आहे. तर मंडळी, जाणीवपूर्वक खा, पोट भरेल, वजन कमी होईल आणि तुमचं शरीर तुम्हाला thank you म्हणेल. सो आता आपला 5वा ऑप्शन आहे खूपच इफेक्टिव्ह, ते म्हणजे सॅलड. हो, तुम्ही सॅलड इतकं खाऊ शकता की त्यामुळेच तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जायला मदत होत असते. की आता रात्रीचं जेवण व्हायला अजून खूप वेळ आहे पण पोटामध्ये कावळे ओरडताय, तर मस्तपैकी मोठी प्लेट भरून, एवढी प्लेट भरून तुम्ही सॅलड घेऊ शकता. मग तुम्हाला आवडेल ते टोमॅटो घेऊ शकता, काकडी घेऊ शकता, गाजर घेऊ शकता, तुम्हाला हवं ते सॅलड तुम्ही घेऊ शकता. मी तर कायम हेच सांगते की दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ह्याच्या 15 मिनिटं आधी तुम्ही एक प्लेट भरून सॅलड खाणं गरजेचं असतं. त्यामुळे काय होतं, आपलं पोट भरल्यासारखं वाटतं आणि सॅलड खाल्ल्यानंतर 15 मिनिटांनी जेव्हा आपण जेवायला बसतो ना तेव्हा आपण खूप काही घेत नाही, म्हणजे एकदम 3-4 पोळ्या किंवा एकदम खूप सारा भात भाजी घेत नाही, कारण ऑलरेडी सॅलडमुळे आपलं भरपूर पोट भरलेलं असतं आणि त्यामुळे आपलं वजन वाढत नाही. तर मंडळी, तुम्ही फक्त याला एकदा चान्स देऊन बघा. हे जे 5 ऑप्शन्स आहेत ते तुम्ही फॉलो करून बघा. जेव्हा कधी भूक लागेल तेव्हा तुम्ही हेच घ्या आणि त्यामुळेच तुमचं वजन कमी होणार आहे, तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटणार आहे. पण हे 1 महिन्याचं चॅलेंज तुम्ही जेव्हा स्वीकाराल तेव्हा गोड खाणं बंद करा, बाहेरचं खाणं बंद करा, तळलेलं मैद्याचं खाणं बंद करा, कारण हे 5 ऑप्शन असे आहेत की त्यामुळे आपलं पोट भरल्यासारखं आपल्याला वाटणार आहे. मग अनावश्यक गोष्टी खाऊन आपल्या कॅलरीज कशाला वाढवायच्या, कारण आता आपल्याला वजन कमी करायचं आहे ना. तर महिनाभर फक्त करून बघा, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 1 महिन्यानंतर चेक करा. जेव्हा तुम्ही या 5 गोष्टी फॉलो कराल तुम्हाला खरंच जाणवेल की तुम्हाला जे कपडे आता घट्ट होत आहेत ना, 1 महिन्यानंतरच तुम्हाला ते कपडे सैल व्हायला लागतील. तर मंडळी, आजपासूनच ठरवा की भूक लागली की चहा बिस्किट फरसाण नको, तर हे 5 ऑप्शन्स, त्यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, ग्रुप्स असो की जिथे अशी लोकं आहेत की त्यांचं वजन खूप वाढतंय आणि ते म्हणतात की माझं वजन कमीच होत नाही, कारण मधल्या वेळामध्ये चटरफटर खाल्ल्यामुळेच त्यांच्या कॅलरीज वाढत आहेत. सो त्या लोकांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील हे 5 ऑप्शन्स घेऊन त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तसेच मंडळी, तुम्हाला जर फुल डे डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावरती देखील मी भरपूर व्हिडिओ बनवलेली आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तसेच घरच्या घरी करता येईल असा 10 मिनिटाचा व्यायामाचा व्हिडिओ देखील बनवलेला आहे की 10व्या मिनिटाला तुम्हाला घाम येईल, म्हणजे इतका छान व्यायाम होईल की तुम्हाला बाहेर कुठे जायची गरज नाही. काही काही लोकांना जिमला जायला जमत नाही, वॉकिंगला जायला जमत नाही, तर ते लोक देखील हा व्हिडिओ, हे व्यायाम फॉलो करून घरच्या घरी त्यांचं वजन कमी करण्यासाठी अजून वेग देऊ शकतात. तर मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.